नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टीनं पाण्याचा वेढा, आमदार देशमुख महाजनांच्या संपर्कात. सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात रात्रभर झालेल्या अतिवृष्टीनं मोहोळ, उत्तर सोलापूर व दक्षिण सोलापूरमधील 35 गावांसह शेती पिकांना मोठा फटका बसलाय. अनेक रस्ते पाण्याखाली गेले, त्यामुळे प्रशासनानं नदीकाठावरील गावातून अनेकांना स्थलांतरित केलंय. दक्षिण सोलापूरच्या अकोले, मंद्रुप, वडकबाळ, होनमुर्गी, सिंदखेड, राजूर, सजवाड, बंदलगी, बोळकवटा, हत्तूरसंग, कुंडल आदी गावांना पुराचा फटका बसलाय. उत्तर सोलापूर 31.7 तर दक्षिण सोलापूर 31.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. याबाबत आमदार सुभाष देशमुख यांनी सर्व दक्षिण सोलापुरातील गावांना प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. यावेळी Satyadarshan कॅमेराच्या समोर म्हणाले की,
बापू, कालपासून पाऊस चालू आहे. अजून या पावसाचं तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आज पोचलेले आहेत, तर आज पाहणीमध्ये काय काय आढळलं तुम्हाला?
गेल्या अनेक दिवसापासून अतिवृष्टीचा या भागामध्ये खूप मोठी अतिवृष्टी आहे. अनेक पिकाचं नुकसान झालेलं आहे, किंबहुना बागासुद्धा संपलेल्या आहेत. ऊससुद्धा आता थोड्या दिवसानंतर ते पिवळा पडणार, कोंब फुटणार आणि म्हणून राज्य सरकारला सुद्धा आम्ही विनंती करणार की ऊसाचे सुद्धा पंचनामे करून त्यांना सुद्धा नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न करणार. कालही दिवसभर सीना नदीकाठी फिरतोय, आजही सीना नदीकाठी फिरतोय. सकाळी मी हत्तूरला जाऊन आलो. मागच्या आठवड्यात पालकमंत्र्यासहित गेलो होतो. पालकमंत्र्यासहित गेलो. आनंदनगर तांड्यावरचा रस्ता हा वाहून गेलेला आहे. हत्तूर ते आनंदनगर तांडा वाहून गेलेला आहे. पालकमंत्री, जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी केलेली आहे. आता मी गावात जायचं म्हटलं तर गावात जाता येत नाही. गावाचा, हत्तूर गावाचाही संपर्क तुटलेला आहे. वांगी गावचा संपर्क तुटलेला आहे. शिवणी उत्तर सोलापूर तालुक्याचा संपर्क तुटलेला आहे. असे अनेक गावे आहेत, परंतु जेवढं शक्य आहे तेवढं त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक परिवार आपलं घर सोडायला तयार नाही, तरी परंतु आग्रहाने विनंती करतोय, जीव धोक्यात घालू नका म्हणून विनंती करतोय. ते हळूहळू यश यायला लागलेलं आहे. राजूर गाव हे पूर्ण स्थलांतरित झालेलं आहे. ते बिरनाळ त्या ठिकाणी स्थलांतरित आहे. सर्वांची जेवणाची वगैरे व्यवस्था चालू आहे. सध्या तर कुठली अडचण नाही, परंतु धोका आहे. आणखीन पाण्याचा फ्लो वाढतच चाललेला आहे.
<clears throat> नदीकाठील सर्व नागरिकांना नम्रपणाने विनंती करतोय, नदीच्या जवळ आपण जाऊ नये, लहान मुलाला नदीपासून दूर ठेवावं. प्रवाह खूप मोठ्या वेगानं वाहतोय आणि धोका होऊ नये ह्याच्यासाठी सर्वांनीच काळजी घेतली पाहिजे. राजूरची फक्त 2 जनावरं वाहून गेलेले आहेत छोटी, त्यांचेही पंचनामे चालू आहेत. कोणाला त्रास होणार नाही याची दक्षता प्रशासन आणि सर्व कार्यकर्तेसुद्धा घेत आहेत. मी खरंच सर्वच कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. या आपत्कालीन व्यवस्थेमध्ये सक्रिय सहभाग सगळ्यांचाच आहे.
बापू, एक विचार होता, गिरीश महाजन साहेब विमानातून येणार होते तुमच्या बोलण्यावरून, तर आता ते कधी येतील सोलापूरला?
काल त्यांचा फोन झाला, सकाळी मी त्यांना परिस्थिती सांगितली. सीना नदीला 2 लाख क्युसेस पाणी सोडणार आहे. यापूर्वी आमच्या सीना नदीला 1 लाखाच्या पुढं क्युसेस पाणी सोडलेलं नव्हतं. त्यावेळेस पाणी म्हणजे नदी खूप धोका म्हणजे दुप्पट पाणी सोडणार आहेत. त्याच्यामुळे NDRFची टीम तयार ठेवावी. अचानकपणे जर काही झालं तर त्या टीमला सावध करावं म्हणून मी सकाळी फोन केला होता. परत त्यांचा दुपारी फोन आला, काय अडचण वगैरे आहे का? म्हणजे सध्या तरी काही तशी अडचण नाही, अडचण आली तर मी नक्की येतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि यंत्रणा सुद्धा सज्ज ठेवायला सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्याला दिलेल्या आहेत.
तुम्ही सांगितल्यावरच येतील आता ते?
नाही, आत्ता बहुतेक मला असं वाटतं की अजूनही पाण्याची पातळी खाली जात नाही, पण जे काय आवश्यक सहकार्य लागेल ते सहकार्य करतो असं महाजन साहेबांनी सांगितलं.